तर आनंददायी शनिवारमध्ये आज आपण राज्य, राजधानी आणि त्यांचे मुख्यमंत्री बघूया. तर मला सांगा, महाराष्ट्राची राजधानी काय आहे?
मुंबई.
मुंबई. हात वर करून सांगायचे, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे. आणि मध्य प्रदेशची राजधानी? हां.
मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ ही आहे.
व्हेरी गुड. मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ.
भोपाळ
कर्नाटकची राजधानी? पटकन. काय? बँगलोर. Very good. कर्नाटकची राजधानी आईसनं दोन सांगितले.
बँगलोर.
गोव्याची राजधानी?
पणजी.
गोव्याची राजधानी पणजी. गुजरातची राजधानी?
गांधीनगर.
गांधीनगर. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत?
मोहन यादव.
मोहन यादव.
यादव.
एवढा उशीर लागते. आणि मणिपूरची राजधानी?
इम्फाळ.
मणिपूरची राजधानी इम्फाळ.
इम्फाळ.
झारखंडची राजधानी?
रांची.
रांची. झारखंडची राजधानी रांची.
रांची.
तेलंगणाची राजधानी? हा.
हैदराबाद.
हैदराबाद. आणि आंध्र प्रदेशची राजधानी?
अमरावती.
अमरावती. Very good.